अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. आणि आजकाल काय होतं ना, आजकाल ही गोष्ट खूप महत्त्वाची वाटते. तो दिवस आपला आला ना की आपल्याला खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. आपण आपण आपला दिवस खूप आनंदाने म्हणजे अशा रीतीने पार पाडतो ना की आपल्याला तो खूप दिवस विशेष वाटतो. सगळे आपल्याशी खूप छान छान वागतात, सगळे आपल्याला खूप मस्त शुभेच्छा देतात. तर हा जो दिवस असतो ना, हा म्हणजे दिवस असतो आपल्या वाढदिवसाचा. बऱ्याचशा वेळेस आपण बघतो की आपण वाढदिवसाचा विचार करतो फक्त मुलांच्या रीतीने, पण आपण मोठ्यांचे सुद्धा वाढदिवस आपण करतो. मोठ्यांचे वाढदिवस म्हणजे आता समजा माझ्या वयाच्या ज्या माझ्या मैत्रिणी असतील, माझ्या बहिणी असतील, आत्या, काका, मामा, आजकाल सगळ्यांचे वाढदिवस आपण करतो. आज आपण मोठ्या लोकांचे म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्या दारांचे सुद्धा वाढदिवस करतो. आणि तेच वाढदिवस आपण कशा रीतीने करावं, आणि बऱ्याच वेळेस आपण ती गोष्ट करतो सुद्धा. आपण काय करतो, आजकाल थोड्याशा गोष्टी बदललेल्या आहेत, त्यामुळे ज्या जुने लोक होते ना त्या त्या काळात वाढदिवस हा फक्त औक्षण केलं आणि त्यानंतर घरातल्या घरात थोडंसं गोड गोडधोड पदार्थ केला अशा रीतीने व्हायचं. पण आजकाल वाढदिवस म्हणजे एक मोठी पार्टी, आणि ज्यांच्या ज्यांना जमल्यास ते मोठं करतात, ज्यांना नाही जमत ते घरच्या घरी साजरा करतात, पण आनंदाने करतात. तर ह्याच पद्धतीचं आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत की नक्की आपण बा आपण जो आपला वाढदिवस आहे तो कसा साजरा करावा. तर मी ना एक दोन प्रकारे व्हिडिओ हा बनवणार आहे. एक म्हणजे मुलांच्या हेतूनी आणि एक म्हणजे मोठ्यांच्या हेतूनी. मोठे म्हणजे ऑलमोस्ट आपण ज्या म्हणजे अडल्ट म्हणू शकतो, मोठे म्हणू शकतो की मुलं कॉलेज वगैरेपर्यंत ठीक आहे, पण लग्न झाल्यानंतर, लग्न झाल्यावर नवीन नवीन वर्ष जाऊ द्या, पण मुलं बाळं झाले की आपल्याला असं वाटतं अरे आपल्या मुलांचा वाढदिवस खूप महत्त्वाचा आहे आपल्यापेक्षा. अशा वेळेस मग असे मी दोन टप्प्यामध्ये हे गोष्टी करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की हिंदू पंचांगाप्रमाणे आणि तिथीप्रमाणे जो वाढदिवस आपण आधी करायचो ना, म्हणजे आधीचे लोक काय करायचे, आता जसं मी माझ्याबद्दल सांगते, माझा वाढदिवस जो आहे ना, जेव्हा माझा जन्म झाला त्या दिवशी रथसप्तमी होती. म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी माझा वाढदिवस साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. पण आपण त्या दिवशी नाही करत. आपण काय करतो, आपण जी तारीख आहे ती धरतो आणि त्यानुसार आपण ती ते वाढदिवस करतो. पण आधीच्या काळात तसं नव्हतं. आधीच्या काळात तारखा लक्षात ठेवत नव्हत्या. आधीच्या काळात म्हणजे हा होळीच्या दिवशीचा किंवा हा दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशीचा अशा हिशोबाने वाढदिवस साजरे व्हायचे. तर ती गोष्ट सुद्धा एक छान आहे. आणि मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर का वाढदिवस साजरा करायचा आहे तर तुम्ही तारखेने तर कराच, काही हरकत नाहीये, पण त्याचबरोबर त्या दिवशी जर का एखादी छान तिथी असेल, एखादी अशी तिथी असेल ज्या दिवशीचा महत्त्व खूप छान आहे, तर त्या दिवसा दिवसाला सुद्धा तुमच्या वाढदिवसाला मान द्या, कारण त्या चांगल्या दिवशी तुमचा जन्म झालेला आहे. आणि त्याचबरोबर किंवा तुमचा किंवा कोणाचाही, तर तुमच्या ओळखीत जर का त्या दिवशी समजा कोणाचा जन्म झालेला आहे तर आठवणीने शुभेच्छा द्या, कारण त्या माणसाला त्यांनी जरी आधी साजरा केला असेल किंवा येणारा असेल तर त्याला खूप मस्त वाटेल आणि खूप छान वाटेल. त्याचबरोबर वाढदिवस असणाऱ्या व्यक्तीला अभ्यंग स्नान व म्हणजे आपण म्हणतो ना एक विशेष वाटावं त्याला, म्हणून अभ्यंग स्नान त्याला घालावे. छोटा मुलगा असेल तर नक्कीच लहान मुलांना नक्कीच अभ्यंग स्नान घालावे, कारण त्या दिवशी त्यांना आपण खूप असं म्हणतो ना आपण एक इम्पॉर्टन्स आणि त्याचबरोबर एक असं स्पेशल फिलिंग आपण त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर अभ्यंग म्हणजे तुम्हाला माहिती आहे की सुवासिक तेल, कुठलंही सुगंधित तेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते लावून तुम्हाला त्यानंतर त्यावर उटणं लावायचं आहे. आणि त्याचबरोबर त्यानंतर एका छान सुगंधी साबणाने, साबण म्हणजे तुम्ही आता रीतीने आपण साबणच वापरतो, तर साबण तुम्ही वापरू शकता आणि त्या हिशोबाने तुम्ही मग दारात जसं आपण दिवाळीत करतो तसं त्यांना औक्षण करू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुम दिवस सुरू करू शकता. त्याच नंतर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं की स्वतःच्या पैशाने घेतलेले नवे कपडे घालावेत, दुसऱ्यांकडून घेऊ नये. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे हा दिवस तुमचा स्पेशल दिवस आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वाढदिवसाला, म्हणजे मी आता आजचा जो व्हिडिओ आहे ना तो एकंदरीत सगळ्यांच्या बाबतीत करते आणि नंतर तुम्हाला सांगेल. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलांच्या बाबतीत पण सांगते की जर का तुम्ही तुमच्या मुलांचे वाढदिवस साजरे करत असाल तर एक काम करूया आपण आजच्यामध्ये मुलांच्या बद्दलच बोलूया, एकंदरीत पण बोलूया आणि मुलांच्या ह्याच्यात पण बोलूया. तर मुलांना किंवा आपण स्वतः असे कपडे घालावे जे आपण स्वतः घेतलेले आहेत, दुसऱ्यांनी दिलेले कपडे त्या दिवशी घालू नये. हा, तुम्हाला दुसऱ्यांनी दिले जर का, दुसऱ्यांनी म्हणजे आपल्या घरातल्यांचं सोडून मी म्हणते, आपले घरातले जसे आपले काका काकू मामा मामी कोणी असू दे, घरातले, मी मी ह्याचा विचार करेन की घरातले त्यांचा मान असू द्या, पण तुम्ही जर का स्वतःहून घेतलेले असतील, तुमच्या मुलांसाठी जर का तुम्ही स्वतःहून घेतले असतील तर त्यांना घाला. अथवा तुम्ही त्या जागेवर असाल आणि समजा तुमच्या सासू सासऱ्यांनी तुमच्यासाठी एखादी छान साडी घेतली आहे, तुमच्या सासू सासऱ्यांनी समजा जावई असेल तर एखादा छान ड्रेस घेतला असेल, तुम्ही नसेल घेतला पण त्यांनी घेतला असेल तर नक्कीच तो घाला, त्यांना खूप छान वाटेल आणि त्यानुसार तुमचा वाढदिवस तर छानच जाईल, कारण समोरच्याला त्या वाढदिवस तुमचा छान करायचाच असतो, पण त्यांना पण खूप छान वाटेल की तुम्ही त्यांचा मान राखला आणि त्यानुसार तुम्ही मोठ्यांचा आदर करता आणि तुम्ही त्यांच्या इच्छांना म्हणजे तोडलं नाही, तुम्ही त्यांच्या इच्छांचं पालन केलं आणि त्यानुसार तुम्ही तुमचा दिवस छान सुरुवात केली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं आपण एक आजकाल गोष्ट विसरून चाललोय. आपण काय करतो, दिवस छान गेला मस्तपैकी दुपारी काहीतरी आपलं मस्त पनीरची भाजी पुऱ्या बिऱ्या असं काहीतरी केलं आणि त्यानंतर परत रात्री पार्टी, आणि त्या पार्टीमध्ये पार्टी म्हणजे कुठेतरी बाहेर जेवायला गेलो आणि त्याच्यामध्ये मग महत्त्वाची गोष्ट काय राहून जाते ती म्हणजे मोठ्यांचा वाढदिवस असू दे, त्याच बाबतीत मी बायकांना सुद्धा सांगेल, तुमच्या आईचा वाढदिवस असू द्या, तुमच्या सासूचा वाढदिवस असू द्या, तुमच्या सासऱ्यांचा वाढदिवस असू द्या किंवा तिथे कोणाचाही, तुमच्या चुलत काकूचा, चुलत काकांचा, तुमच्या मामाचा, मामीचा, कोणाचाही वाढदिवस असू द्या, जर का तुम्ही त्यावेळेत तिथे असाल किंवा तुमच्या तुमच्या पुतण्याचा, तुमच्या भाच्याचा कोणाचाही असेल, समोरचा व्यक्ती विसरून गेला असेल तर तुम्ही नक्कीच औक्षण करा. सगळे मिळून त्या व्यक्तीला औक्षण करा. लहान मुलांना औक्षण केल्याने त्यांचे आयुष्य वाढते आणि त्याचबरोबर मोठ्यांना सुद्धा औक्षण केल्याने सुद्धा त्यांचे आयुष्य वाढते आणि सगळ्यांचं प्रेम आणि मोठ्यांचं आशीर्वाद त्यांच्यावर राहतो आणि त्यानुसार तुम्ही तुमचा वाढदिवस जो आहे तो साजरा करू शकता. त्याच नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की सकाळी म्हणजे हे झालं संध्याकाळ सकाळ दोन्ही वेळेस तुम्ही जेव्हा औक्षण कराल तेव्हाची गोष्ट ही आहे. बरं, त्याच नंतर सकाळी तुम्हाला तुमच्या कुलदेव देवताच्या समोर बसायचं आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या साक्षीने, तुमच्या गुरूंच्या साक्षीने, तुमच्या कुलदेवताच्या साक्षीने तुम्हाला देवाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुम तुमचा वाढदिवस जो आहे तो साजरा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काहीतरी समजा तुमचा मोठ्यांचा वाढदिवस असेल तर गोडधोड करायचा आहे. आता सध्या आपण म्हणतो की एक फॅड आहे, केकचा फॅड आहे आणि आपण आणि आता कसं झालंय ना, आपण त्या गोष्टीला नाकारू शकत नाही, कारण आजकाल ज्या गोष्टी चालतात त्या हिशोबाने आपण त्या गोष्टी करतो. फक्त मी म्हणेल तुम्हाला, तुम्ही केक कापा, हरकत नाही. म्हणजे केक म्हणजे एक प्रकारचा गोडच पदार्थ आहे, आपण जशी बर्फी खातो अंदाजे आपण तसं घेऊयात. केक हा आपल्या भारतीय संस्कृतीमधला मधली जी गोष्ट आहे ती नाही आहे ॲक्च्युली. पण आजकाल कसं होतं ना, आपण आपल्याला आपल्या मनात आपल्याला आपल्या मुलांचं मन राखायला लागतं, आपल्याला आपले जे जुने माणसं आहेत, आपले सासू सासरे, आजी सासू, ह्यांच्यासाठी आपल्याला जर जे आनंद क्षण आणायचे असतात त्यांच्यासाठी ती गोष्ट केलेली चालेल. पण त्यामध्ये फक्त एक गोष्ट तुम्हाला नाही करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला ज्या मेणबत्ती आपण लावतो त्या मेणबत्ती नाही लावायची आहे आणि त्याला फुकायचं तर त्यावर वर्णही नाहीये. मला सांगा, जेव्हा तुम्ही देवघरात दिवा लावता तर तो दिवा तुम्ही तोंडाने फुकता का? नाही फुकत ना. आणि तो दिवा विझला की आपण काय म्हणतो की एक चुकीचा संकेत आहे. तर आपल्याला ते नाही करायचं. आपल्याला त्या गोष्टीला म्हणजे तुम्हाला सांगते, आपल्याला आपल्या संस्कृतीत दिवा हा विझणे म्हणजे हे एक चुकीचं संकेत आपण मानतो आणि तोच दिवा आपण दिवे लावलेले तोच तेच दिवे लावलेले आपण स्वतःहून फुकून टाकतो. तसं ते करायचं नाहीये. ती गोष्ट जी आहे ती चुकीची वाटते. त्याचबरोबर तुम्हाला सांगते की तुमच्या कुळदेवताची, तुमच्या गुरूंची, सगळ्यांचा आदर आदर म्हणजे त्यांना एक मान द्या. त्या दिवशी तुम्ही ह्या जगात आलेत आणि तुम्हाला काय काय आजपर्यंत तुम्ही काय काय गोष्टी केल्या, तुम्ही आजकाल आजपर्यंत काय काय गोष्टी म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने काय काय तुम्ही घेऊ शकलात हे सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांच्यासमोर बसून बोलायच्या आहेत, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा जो वाढदिवस आहे तो साजरा करायचा आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट मी सांगते तुम्हाला, वाढदिवस कोणाचाही असू दे, लहान मुलांचा असू दे, मोठ्यांचा असू दे, कोणाचाही असू दे, इथे मी दोन्ही गोष्टींनी सांगते तुम्हाला की छोट्या मुलांचा जर का वाढदिवस असेल ना तर दुसऱ्यांकडनं गिफ्ट घेण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेल की तुमच्या मुलांच्या हाती अशा ठिकाणी दान करा ज्याने काय होईल, त्यांची दान करण्याची वृत्ती वाढेल. तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता, वस्तू देऊ शकता, एखाद्या अनाथ आश्रमाला जाऊन छोट्या छोट्या भेटवस्तू देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला अश तुम्ही अशा गोष्टी करू शकता ज्याच्याने तुमच्या मुलांवर एक छान संस्कार होतील. तुम्ही सुद्धा तुमच्या मोठ्या धारांचा वाढदिवस असला तरी त्या दिवशी सुद्धा तुम्ही असं करू शकता. तुम्ही ग गोरगरिबांना, मंदिराच्या बाहेर जे लोक बसलेले असतात, जे थंडी गारठ्यामध्ये तुम्हाला सांगते त्यांना त्रास होतो, तर तुम्ही ब्लँकेट, कपडे, खाण्यापिण्याच्या गोष्टी अशा सुद्धा कुठल्याही गोष्टी तुम्ही ना दान करू शकता. कारण सदैव मी तुम्हाला मागेही माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कधीही ना हात म्हणजे घेण्याऐवजी देण्याचा हात पसरवा, म्हणजे देण्यासाठी हात पसरवा पसरावा तुम्ही, पण घेऊ नये. तुम्हाला कोणी काही देत असेल ना, एक वेळ त्यासाठी तुम्ही आखडून घ्यावा तुमचा हात, पण जेव्हा देण्याची वेळ येते ना तर द्यायच्या वेळेस तुम्ही मोकळ्या हाताने, मोकळ्या मनाने तुम्ही द्या. त्यांनी काय होणार, देव सुद्धा तुम्हाला भरभरून देणार आणि तुमचं आयुष्य सुद्धा खूप सुंदर होणार. तर अशा ठिक अशा ठिकाणी तुम्हाला अशा हिशोबाने तुम्हाला तुमचा वाढदिवस हा जो आहे तो साजरा करायचा आहे. तर त्याचप्रमाणे तुम्हाला मी अजून एक गोष्ट जी सांगायची होती मला तुम्हाला की त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं, हा अजून एक महत्त्वाची जी गोष्ट आहे जी मी इथे लिहून ठेवलेली आहे तीच तुम्हाला मी सांगते की आपल्या मुलांकडे जर का आपण आपल्या मुलांना काय सांगतो की अरे असा वागू नको, तसा वागू नको, हे असं करू नको, चुकीचं करू नको, आपण आपल्या मुलांना तर सांगतोच, पण आपण स्वतः तसं करत नाही. आपण ह्याचं उणं धुणं काढतो, याला आडवं तिडवं बोलतो, कोणाचं तरी कोणाशी तरी कोणाच्या गप्पा मारत बसतो आणि त्यानुसार काय होतं, आपण चुकीच्या गोष्टी करतो, आपल्या हाताने खूप चुकीच्या गोष्टी होतात. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की आपणच अशा चुकीच्या गोष्टी करतो आणि त्यानंतर मुलांना आपण हे शिकवतो, तर हे फार चुकीचं आहे. मुलांना तुम्ही सांगा की अरे असं वाईट बोलायचं नाही, असं चुकीचं बोलायचं नाही, चांगलं बोलायचं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते लोकांशी चांगलं वागायचं. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की जितकं होऊ शकेल तितकी लोकांची मदत करायची, जे वृद्ध लोक असतील त्यांची मदत करायची, ज्या लोकांना त्रास असेल, जे अपंग असतील अशा लोकांकडं जेवढं तुम्हाला मदत करता येईल अशा गोष्टी तुम्हाला मदत करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाचं, दर तुमच्या वाढदिवसाला एक झाड तुम्ही नक्की लावायचं आहे, एक एक छोटंसं प्लांट तुम्हाला नक्कीच लावायचं आहे. तुमचा वाढदिवस असू द्या किंवा तुमच्या छोट्या मुलाचा वाढदिवस असू द्या, नक्कीच तुम्ही एक प्लांट, एक छोटंसं वृक्षारोपण काइंड ऑफ तुम्हाला एक छोटंसं प्लांट लावायचं आहे किंवा तुमच्याकडे जागा नसेल, गॅलरी असेल, टेरेस असेल, तर मी म्हणेल की तुम्ही एखाद्या नर्सरीमधनं एक छोटासा झाड आणा आणि ते तुमच्या घरातल्या कुंडीत लावा. तुमच्या त्या जी आहे ना ती आठवण राहील आणि ते त्याने तुम्हाला खूप मस्त वाटेल. आणि जेव्हा जेव्हा त्या झाडाला मस्त फलं फुलं फुलं येतील तेव्हा तुम्हाला खूप मस्त वाटेल. त्यामुळे अशा रीतीने तुम्ही नक्कीच तुमचा किंवा तुमच्या मुलांचा वाढदिवस साजरा करा, तुम्हाला खूप मस्त वाटेल. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला वाढदिवस कसा करावा ह्याबद्दल कसं वाटला, म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही गोष्टी असतील किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता. आणि त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया अजून एक मस्तपैकी छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.